लाडक्या बहिणी अचानक सावत्र कशा झाल्या त्यांनी एकवीसशे रुपये कधी देणार त्यांची नावं का वगळताय एक लक्षात ठेवा सावत्र भावान काय आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सक्के भाऊ म्हणून काम केले निर्णय घेतलेला आहे आणि योजनेचे कुठलेही निकष बदललेले नाहीत पहिली गोष्ट ही वस्तुस्थिती लक्षात घ्या ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधी अपात्र करण्याचं पाप आमचं सरकार करणार नाही आणि ही योजना कधी बंद होणार नाही एवढी आपण खात्री बाळगा योग्य ती आर्थिक तजवीज करून ही योजना राबवली जात आहे आता दीड हजाराची ओवाळणी हो एकवीसशे रुपये कधी आणि कशी करण्याची याची आखणी जी आहे आम्ही शिस्तबद्ध पद्धतीने करतोय आमचं हे सरकार प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही आहे हेही लक्षात ठेवा आम्ही जे बोललो ते बोललो आता आर्थिक तजवीज जी आहे तरतूद जी आहे काटकसर करून जे काही करायचं आहे ते नक्की करू आणि या ठिकाणी याची देखील एक तजवीज करायला लागेल आणि शेवटी आपल्या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत विकास प्रकल्प सुरू ठेवायचे आहेत कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला द्यायचा आहे हे सगळं जे करत असताना कर जे आम्ही बोललेलो आहे ते देखील आमच्या आमच्या योजनेमध्ये आहे आणि नक्की त्याचं देखील काम चालू आहे आणि त्यामुळे फेक नरेटिव्ह पसरवून काही केलं तरी सुद्धा आता लोकांना कारण लोकांना आम्ही डायरेक्ट खात्यामध्ये पैसे दिले डीबीटी सचिनजी आम्ही तुम्ही म्हणत होता मिळणार नाही आम्ही पैसे तडा टाकले खात्यामध्ये निवडणुकीमध्ये आचारसंहितेमध्ये तुम्ही आचारसंहितेमध्ये पण तुम्ही त्याच्यामध्ये बाऊ कराल ही योजना बंद केली निवडणूक आयोगाने केली असती समजा एक महिना परंतु तुम्ही म्हणाले असते योजना बंद झाली म्हणून आम्हाला माहित होतं म्हणून पुढच्या महिन्याचे पैसे पण आम्ही दिले त्याला देखील मोठेपणा लागतो भाई काय त्याला द्यायचं देन, लागते देना बँक पाहिजे लेना बँक नाही असं काय करताय आणि गेल्या काही दिवस गेल्या काही दिवसापासून दिवसा बिनबुडाचे आरोप नाही अमरावती आरोपांचा देना बँक फुल फॉर्म मध्ये प्रॉफिट मध्ये आहे देना बँक नाही देना बँक जी आहे आता देना बँकेचा तुम्ही जर टर्न ओव्हर बघितला कारण त्यांना द्यायची धानच आहे खरोखरची देना बँक बोलतो मी त्यामुळे तेही आपण तपासून बघा गेल्या काही दिवसापासून बिनबुडा बिनबुडाच्या आरोपांचा सुळसुळाट झालाय आणि रोज बदनाम करायचं काय सारे संबंध नाही कुणाशी कसलाही संबंध नाही लागे बांधे नाही काही कनेक्शन नाही तरी चाललंय आपलं रोज काल परवा अमृत योजनेबद्दल बोलताना विरोधी पक्षनेत्यांनी माझं नाव घेतलं अरे ती घटना होती दोन हजार कधीची अठराची तेव्हा मी नगरविकास मंत्री पण नव्हतो आणि काही नव्हतो आणि का घेतलं कशाला घेतलं मला माहितच नाही परंत्यस्फोट शिंदे अडचणीत येणार मी बघितलं ते तुम, तुम्ही नाही विरोधी पक्षनेते आणि त्याच्यानंतर त्यांच्यानंतर मी खाली गेलो मी बोलो अरे बाबा माझा काय संबंध नाही आणि काय तुम्ही माहिती घेतली का ती त्याने एक चिठ्ठी दिली मी मग ते गेले तिथे मीडियावर आणि माफी मागितली एकनाथ शिंदेसाहेब यांचं नाव मी घेतलंय पण चुकून घेतलंय मी ते मागे घेतो म्हणून कशासाठी कशासाठी हे सगळं करताय कशासाठी हे चाललंय आणि फक्त सरकारवर धारे धारेवर धरायचं सरकारचा सरकारला सरकार बदनाम करायचं आणि टी आर पी आणि हे काम करायचं हे असं चालतं का हे असं होत नाही त्यामुळे आपण काय करतो हे एकदा तपासा आणि खरं म्हणजे यापुढे असं काम होता का ते ठीक आहे जे जर चुकीचं असेल त्याला चुकीचं म्हणा पण जे चांगलं सरकार करत असेल त्याला चांगलंही म्हणा शशिकांतजी त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे सरकार म्हणून आम्ही सर्व बाजूने विरोधी पक्षाची जरी संख्या कमी असली तरी सुद्धा सूड भावनेने आम्ही कुठलंही काम करणार नाही विरोधी पक्षाचा मान सन्मान जो आहे तो आम्ही ठेवणार सरकार आणि विरोधी पक्ष हे दोन रथाची चाका आहेत त्यामुळे आम्ही कुठलेही तुम्हाला अंडर एस्टिमेट करत नाही पण आम्हालाही तुम्ही हलक्यात घेऊ नका आणि अंडर एस्टिमेट करू नका एवढं मी सांगतो आणि म्हणून निदा फाजली निदा फाजली यांचा एक शेर आहे निदा फाजली यांचा एक शेर आहे उसके दुश्मन उसके दुश्मन है बहुत उसके दुश्मन है बहुत लेकिन आदमी जरूर अच्छा होगा आणि म्हणून सुलट बातम्या पेरण्याचा सिलसिला अजूनही चालू आहे रोज काय संबंध नाही काय नाही चाललंय त्याला स्थगिती याला याला कोल्ड वॉर काय काय फेक नडू मी गंभीर दिसलो की म्हणाले गंभीर आहे हो। नाराज आहे हसलो की बाबा हसला अरे आणि त्या काय बातम्या होऊ शकतात अरे त्या काय बातम्या होऊ शकतात का आणि म्हणून मी या ठिकाणी एकच सांगतो मी आपल्याला मी कधी